CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
दौलताबाद येथे ग्रामसभा संपन्न. दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस वार गुरुवार. ग्रामसभेला ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच, सर्व सन्माननीय सदस्य, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार, आजी माजी सरपंच, उपसरपंच व पदाधिकारी व नागरिक उपस्थित होते.
दौलताबाद ग्रामपंचायत येथे ग्रामसभा ठेवण्यात आली होती. त्याबद्दल.
ग्राम सभा रखी गई थी, लेकिन जो प्रशासकीय अधिकारी है, घाटी के हो, तलाटी हुए या अपने वन विभाग के हुए, ये कोई भी अधिकारी यहाँ पे जो तो आज हुई नहीं. मेरे को तो ऐसा लगता है आज ग्राम सभा हुई नहीं साहब. ग्राम सभा जो है तो निलंबित हो गई, ग्राम सभा हुई नहीं.
बारिश आ गई. साहेब, आपलं म्हणणं काय तुपे साहेब?
शासकीय नियमाप्रमाणे या ठिकाणी ग्रामसभा आयोजित केली होती. नियमाप्रमाणे गाव पातळीवरील सर्व सरकारी, शासकीय कर्मचारी यांनी ग्रामसभेला उपस्थित राहणं बंधनकारक आहे आणि त्यांना ग्रामसभेत उपस्थित राहण्यासाठी आम्ही सूचना दिलेली आहे, पत्र दिलेलं आहे. परंतु काही कर्मचारी आले, काही उशीर आले, काही आले नाही. येणं बंधनकारक आहे. का नाही आले? याचं कारण मागवण्यात येईल.
तुम्ही पुढची कारवाई यांच्यावर करणार का? जे नाही आले त्यांच्यावर काय करणार?
त्यांच्याकडून कारण मागवण्यात येईल. हो, का नाही आले?
त्या ग्रामसभेमध्ये ग्रामसभेचे जे विषय होते अ, ते ग्रामसेवक साहेबांनी सविस्तर मांडले. ते सरकारी योजना होत्या, त्या सर- सरकारी योजनांची सविस्तर माहिती दिली आणि सर्व गावकऱ्यांना विनंती आहे की ज्या पण सरकारी योजना आज सांगितल्या, जसे की वयोश्री योजना, तीर्थक्षेत्र योजना, लाडकी बहीण योजना, याचा सर्वांनी लाभ घ्यावा. जे पण अ, लाभार्थी आहे, जे पण जे जे पण पात्र आहे, ते सर्वांनी या योजनेचा लाभ घ्यावा, ही ग्रामपंचायततर्फे सर्वांना आवाहन करण्यात येते. धन्यवाद.
चल.